वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नागभीड पोलीसांनी कानपा परीसरात वेगवेगळ्या ठिकाणी मोहा हातभट्टी अड्ड्यावर टाकल्या धाडी. दिनांक 16 जुलै 2025 रोजी पोलीस स्टेशन नागभीड अंतर्गत कानपा परिसरातील जंगलात अवैध मोहा हातभट्टी दारू अड्ड्याबाबत गोपनीय माहिती काढून कार्यवाही करण्यात आली आहे. राहुल तिमाजी मोहनकर, वय 27 वर्षे, राहणार कानपा हा जंगलात हातभट्टी लावून मोहा दारू गाळीत असताना त्याच्याकडे मोहा दारू 40 लिटर व मोहा फुल सडवा 350 किलो व साहित्य असे एकूण 22,700 रुपयेचा मुद्देमाल मिळून आला. विलास सूर्यभान खोब्रागडे, वय 38 वर्षे, राहणार कानपा हा जंगलात हातभट्टी लावून मोहा दारू गाळीत असताना त्याच्याकडे मोहा दारू 30 लिटर व मोहा फुलसडवा 1050 किलो व साहित्य असे एकूण 53,700 रुपयेचा मुद्देमाल मिळून आला. महेंद्र तिमाजी मोहनकर, वय 34 वर्ष, राहणार कानपा हा जंगलात हातभट्टी लावून मोहा दारू गाळीत असताना तो मिळून आला, तर त्याच्याकडे 950 किलो व साहित्य असे एकूण 45,200 रुपयेचा मुद्देमाल मिळून आला. रवींद्र धनराज अलोणे, वय 35 वर्ष, राहणार कानपा हा जंगलात हातभट्टी लावून मोहा दारू गाळीत असताना त्याच्याकडे मोहा फुलसडवा 900 किलो व साहित्य असे एकूण 42,950 रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. नमूद आरोपी 4 याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमान्वये कार्यवाही करून त्यांच्याकडून एकूण 1,61,550 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कार्यवाही मुमका सुदर्शन पोलीस अधीक्षक, ईश्वर कातकडे अप्पर पोलीस अधीक्षक, दिनकर ठोसरे उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली रमाकांत कोकाटे पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन नागभीड यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस सुरसेन BK, Kishore Deshmukh, Dnyaneshwar Giradkar, Dilip Chaudhari, Bharat Gholve, Mahananda Andhale, Aruna Dhurve यांच्या पथकाने केली. वंदे महाराष्ट्र TV media प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.